Hello student. Okay, आज आपण खेळणार आहोत बुद्धीला चालना देणारा खेळ. ओके, खेळायचा का गेम? गेम खेळायला आवडतं का रे तुम्हाला? बघू आता कोणाची जास्त बुद्धी फास्ट चालते ते. हा, आता इथे पहा, इथे मी काहीतरी स्ट्रक्चर बनवलंय, आहे की नाही? आहे की नाही? हा चौकोन आहे ना, ज्याला चार बाजू आहेत. आता तुम्हाला याच्यापासून तयार करायचं आहे इंग्रजीमधलं ए हे अल्फाबेट. ए तयार करायचंय. कोणतं अल्फाबेट? A for apple. असे ए दोन तयार झाले पाहिजेत. किती? दोन. ए फॉर ॲपलचा ए. असे ए किती तयार करायचे तुम्हाला? दोन. आणि स्टिक पण दोन हलवायच्या. दोन स्टिक हलवून दोन ए तयार करणे. समजलं गेम? ओके, आता परीपासून सुरुवात करूया आपण. हा परी बेटा, स्टार्ट. दोन स्टिक हलवायच्या परी. हा चला, परीने एक हलवलेली आहे, आणखीन एक. हा तयार नाही झाला ए, हा तर व्ही दिसतोय. काय दिसतोय? हा एक व्ही आणि हा एक व्ही. ए तयार झाला का परी? नाही, कारण की एच्या मध्ये तर काय असते? हा, लाईन असते ना. ओके, ठीक आहे, पण वेल ट्राय परी. हा, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. वीरभद्र बेटा, रेडी? Okay, start. दोन स्टिक हलवायच्या आणि दोन ए तयार करायच्या वीर. ओके, एक ए तयार झालेला आहे त्याचा. अजून एक चान्स आहे तुला, कारण की आपल्याला दोन ए बनवायचेत ना. बघ बरं, दोन स्टिक कुठे ठेवता येईल दुसरी? बघा, त्यांनी इथे ठेवलेली आहे. पण हे ए मध्ये दोन स्टिक असतात का रे आडव्या? नाही, म्हणजे हा काही ए तयार झालेला नाही. ठीक आहे, वेल ट्राय वीरभद्र. पुन्हा आहे तसं ठेव बाळा. ओके, आता आहे सुंदरमचा चान्स. बघू त्याला जमतंय का. सुंदरम रेडी बेटा? स्टार्ट. ओके, त्याने वन स्टिक हलवलेली आहे. ठीक आहे, आणखीन एक चान्स आहे तुला. एक ए त्यांनी परफेक्ट तयार केलेला आहे, पण दुसरा ए झाला का तयार सुंदर? नाही. ठीक आहे, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसं ठेव. बघूया आता सरस्वतीला जमतं का. सरस्वती रेडी बेटा? Okay, start. Okay, one stick तिने हलवलेली आहे, दुसरी पण हलवलेली. बास सरस्वती, दोनच चान्स होते बाळा तुला. झाले का ए तयार? काय तयार झालं मग सरस्वती? व्ही वाटतोय का? हां, ओके, असं तिकडनं पाहिलं तर थोडासा वाटतोय व्ही, पण ए आहे का सरस्वती हा?
नाही.
नाही. ठीक आहे, काय हरकत नाही, पण तू छान प्रयत्न केला. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. प्रणव बेटा, ओके, तुझा चान्स आहे बरं का आता. स्टार्ट.
दोन स्टिक हलवायच्या आणि दोन ए तयार करायच्या. हा प्रणव, ओके. चला, एक स्टिक त्याने हलवलेली आहे. आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे, बघ जमतंय का तुला. ओके, बघा त्यांनी एक ए परफेक्ट बनवलेला आहे, पण दुसरा ए काही झालेला नाही. ठीक आहे प्रणव, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. तिरुमला, समजलाय तुला गेम? काय करायचं सांग मला.
ह्यानी ए तयार करायचा आहे.
ए किती तयार करायचे? ए दोन.
दोन.
आणि स्टिक किती हलवायच्या?
दोन.
ओके, चल तुला जमतंय का बघूया आपण. हं? चला, एक स्टिक तिने हलवलेली आहे, आणखीन एक चान्स आहे. ओके, काय तयार झालं सांग तिरुमला. व्ही तयार झाला किंवा डब्ल्यू पण म्हणता येईल आपल्याला. बघा, असा डब्ल्यू तयार झालेला आहे, पण ए तयार झाला का?
नाही.
नाही. ठीक आहे, पण छान प्रयत्न होता तुझा. पुन्हा आहे तसं ठेव. काव्या बेटा, रेडी? Okay, start. एक चान्स झालेला आहे काव्या, आणखीन एक चान्स. दोन स्टिक तिने हलवल्यात. काय तयार झालं काव्या? झाला का ए तयार? हा नाही. काय तयार झाला हा? V for van. दोन व्ही तयार झाले पण ए नाही तयार झाला. ठीक आहे, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसं ठेव. किरण कुमारी रेडी बेटा? Okay, start. बघूया किरणला जमतोय का. ओके किरण, एक ए तैयार हो गया, लेकिन ये इधर का हो गया क्या? नहीं हो गया. ठीक है, बट वेल ट्राय हा बेटा. आहे तसंच ठेव पुन्हा. समर्थ बेटा रेडी? Okay, start. चला, एक चान्स झालेला आहे समर्थचा, आणखीन एक चान्स आहे समर्थकडे. ओ व्हेरी नाईस समर्थ. समर्थ दाखव कसे ए तयार केले बेटा तू. हां, पुन्हा आहे तसंच ठेव आणि कसं तयार केलं ते पुन्हा दाखव. थांब, पुन्हा ते स्ट्रक्चर व्यवस्थित ठेव आपण बनवलेलं. हां, आता बनव रे बाळा. चला, एक स्टिक त्याने उचललेली आहे, बघा अशी ठेवली. दुसरी पण स्टिक त्याने घेतली आणि ठेवलेली आहे. ओके, फक्त ही स्टिक आहे ना व्यवस्थित ठेव अशी. हां, याच्यावरती अशी व्यवस्थित ठेव. ओके, दाखव कोणते दोन ए तयार झालेत. ए तयार झालेलं दोन झालेत ना? कोणते दोन दिसतात ते मला दाखव.
हा एक आणि हा.
Very good. बघा, हा असा एक ए तयार झालेला आहे आणि असा सुद्धा ए तयार झालेला आहे. बघा, पहिलीच्या मुलांनी उत्तर सॉल्व्ह केलं. एक्सिलंट वर्क समर्थ, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
एक दोन सुंदर, एक बढिया, एकदम झकास.
समर्थ, कसं जमलं रे बाळा तुला?
टीचर, मी डोकं वापरलं म्हणून मला आलं.
डोकं वापरलं, पण बाकीच्यांनी पण वापरलंच की त्यांचं डोकं, पण त्यांना नाही जमलं ना.
टीचर, मी जरा विचार केला म्हणून ही इथली एक स्टिक इथं ठेवली आणि ही इथली एक इथं ठेवली.
ओके, व्हेरी नाईस हा समर्थ, एक्सिलेंट. बघा, थोडासा वेगळा विचार समर्थनी सगळ्यांपेक्षा केलं आणि त्याला उत्तर मिळालं. Well done, very nice and congratulations.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.